ही छायाचित्र आपण बघूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिवतीर्थावर गेल्यानंतरची ही भेट राज ठाकरेंसोबतची. राज ठाकरेंना पुष्पगुच्छ त्यांनी दिलेला आहे. लाल फुलांचा हा गुच्छ आहे. या दोन मित्रांमध्ये ही भेट झाली असं सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिवतीर्थावर दादरच्या शिवतीर्थ या निवासस्थानी राज ठाकरेंची भेट घेण्याकरता गेले होते. या दोघांमध्ये काय चर्चा झाली हे बघणं महत्त्वाचं आहे. कयास असे बांधले जात आहेत की महापालिका निवडणुकांच्या तोंडावर ही भेट झाली असावी, पण ही वैयक्तिक भेट आहे असंच दोन्ही पक्षातले नेते सांगतायत. आमच्या प्रतिनिधी प्रणाली यांच्याशी आपण अधिक बोलूया. प्रणाली, हे छायाचित्र समोर आलंय या दोघांच्या भेटीचं, मुख्यमंत्री आणि raj thackeray.
आपण जर बघितलं तर आज मनसे अध्यक्ष यांच्याकडे देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री हे निवडणुकीच्या निकालानंतर पहिल्यांदाच पोहोचलेले आहे. साहजिक आहे की त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. आता या भेटीचे छायाचित्र जी आहे ती सुद्धा उपलब्ध झालेली आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहतो आहोत की सदिच्छा भेट घेत आहेत देवेंद्र फडणवीस हे raj thackeray यांची पुष्पगुच्छ देण्यात आलाय, त्याचबरोबर शाल देऊन त्यांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी करण्यात आलाय. कारण मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदाच मनसे अध्यक्ष यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. कारण आपण जर बघितलं तर बऱ्याच जणांनी देवेंद्र फडणवीस यांची स्वतःहून भेट घेऊन त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना त्यांचं अभिनंदन केलंय ते मुख्यमंत्री झालेत म्हणून, परंतु मनसे अध्यक्षांना मात्र स्वतः मुख्यमंत्री भेटायला आलेले आहेत. सूत्रांची जी माहिती मिळते त्यानुसार दोन दिवसांपूर्वी मनसेच्या वतीनं सुद्धा raj thackeray यांनी भेटीची वेळ मागितली होती मुख्यमंत्र्यांना, परंतु मुख्यमंत्र्यांनी ती वेळ देण्याऐवजी स्वतःच भेटीला येणं पसंत केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्यामुळं आज जेव्हा दादर परिसरात एका कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री आलेले आहेत तेव्हा त्यांनी पुष्पगुच्छ घेऊन ते मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या घरी पोहोचले आणि त्यांची सदिच्छा भेट घेतलेली आहे. परंतु जसं आपण म्हणतोय की जेव्हा दोन राजकीय नेते एकत्रित भेटतात तेव्हा साहजिक आहे की राजकीय राजकारणावर चर्चा होते, निवडणुकांवर चर्चा होते, निवडणुकांच्या निकालांवर सुद्धा चर्चा होत असते. इथे हालचालींना वेग आलेला आहे, त्यामुळे आपण कॅमेरा जो आहे तो पुन्हा एकदा मनसे अध्यक्षांच्या निवासस्थानाकडे जे आहे ते घेऊन जातो आहोत.
वळूया.
थोड्या वेळातच या ठिकाणी मुख्यमंत्री जे आहेत ते बाहेर पडतील असं दिसून येत आहे. आत्ताच्या घडीलाची ही महत्त्वाची बातमी म्हणजे मनसे अध्यक्ष raj thackeray यांची भेट घेण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पोहोचलेत. तब्बल तासभर या पाऊण तास या दोन नेत्यांची भेट या ठिकाणी झालेली आहे. अकरा वाजताचा कार्यक्रम आहे शिवाजी पार्क परिसरामध्ये स्काउट गाईड इथल्या हॉलमध्ये आणि त्याच्यासाठी आता थोड्या वेळातच मुख्यमंत्री निघतील. परंतु तत्पूर्वी आपण पाहतो आहोत की एक महत्त्वपूर्ण भेट दोन राजकीय नेत्यांची जी तब्बल पाऊण तासापेक्षा जास्त कालावधी आता सुरू असल्याचं बघायला मिळतंय. सुवर्णा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक ही एक मुद्दा आहेच, परंतु त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीमध्ये मनस मनसेचा जो पराभव झाला किंवा भाजपला जे घवघवीत यश मिळालं त्या यशामध्ये मनसेची असलेली भूमिका, मनसेने केलेली मदत, ह्या सग सगळ्या गोष्टी सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
बरोबर, हम्म हम्म
आणि मी जसं म्हणाले की त्या मदतीच्या बदल्यात मनसेला काहीच हाती आलेलं नाही, ज्याबद्दलचा राग किंवा तीव्र नाराजी जी आहे ती यापूर्वी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवलेली होती.
अगदी बरोबर.
त्या पार्श्वभूमीवर काही राजकीय मुद्द्यांवर विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काही महानगरपालिका नगरपालिकांमध्ये एकत्रित जाण्यासंदर्भात सुद्धा काही चर्चा होऊ शकते. ती आता अतिशय प्राथमिक स्तरावरची चर्चा असेल, हे काही अंतिम निर्णय आज होणार नाही आहे हे जरी खरं असलं तरी प्राथमिक स्वरूपाची चर्चा, मैत्रीपूर्ण संबंध आणि त्या संबंधांमध्ये आपण टाकलेलं एक पाऊल हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं असतं. आणि त्या दृष्टीनं devendra fadnavis हे स्वतः raj thackeray यांच्या भेटीसाठी येणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं.
नक्की. प्रणाली, तू अशी सोबत राहा, तुझ्या माध्यमातून दृश्य दिसतात आहेच. काही क्षणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ताफा शिवतीर्थाच्या बाहेर पडेल, पण अजून एक दृश्य, अजून एक छायाचित्र आपल्यापर्यंत पोहोचलंय. raj thackeray हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रेमाची शाल घालता आहेत असं हे छायाचित्र होतं. एका बाजूला आपण पुष्पगुच्छ दिल्याचं दृश्य बघितलं आणि दुसरीकडे शाल raj thackeray मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना घालतायत. लाल रंगाची शाल आहे ती त्यांनी घातलेली आपण बघितली. आणि प्रणाली, मगाशी सुधीर भाऊ जेव्हा बोलत होते news eighteen lokmat, ते असं म्हणाले की जर महापालिकांमध्ये दोन पक्ष एकत्र येण्याचा विषय असेल तर अशी उघड उघड थेट चर्चा होणार नाही, भेट होणार नाही. काय सांगशील?
अगदी मी त्यांचं त्यांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा ऐकलेली आहे. परंतु आपण जर बघितलं तर कुठेतरी नाराजी जी आहे ती मनसेनं पंधरा दिवसांपूर्वी दाखवली ना, ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकांनंतर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मनसे अध्यक्षांची ही वाक्य की राज्यात पुन्हा देवेंद्र फडणवीस एकदा मुख्यमंत्री होतील, हे वाक्य सगळ्यात आधी जर कोणी म्हटलं असेल तर ते मनसे अध्यक्षांनी बोलून दाखवलेलं होतं.
हां हम्म
परंतु देवेंद्र फडणवीस खरंच मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या या दोन नेत्यांची एकदाही भेट झालेली नव्हती.
वा हम्म
राजकीय गप्पांव्यतिरिक्त मैत्रीपूर्ण संबंध हे असतातच, परंतु मी जसं म्हणाले की निवडणुका जवळ आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर काहीच चर्चा होत नाही असं सुद्धा होत नाही. मनसे अध्यक्षांच्या ज्या काही शंका आहेत किंवा ज्या काही त्यांनी या त्या मेळाव्याच्या निमित्तानं नाराजी जी बोलून दाखवलेली आहे, जी सातत्यानं भूमिका बदलल्याचा आरोप मनसे अध्यक्षांवर होतो, त्या संदर्भातलं त्यांनी वक्तव्य त्या ठिकाणी केल करणं आणि आजपर्यंत विशेषतः भाजपनं किती वेळा राजकीय भूमिका बदललेली आहे, त्यांनी तर राजकीय विचारसरणीच बदलली असं सुद्धा त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं होतं. त्या पार्श्वभूमीवर जी नाराजी आहे ती नाराजी दूर करण्यासाठी मित्राला पुन्हा एकदा मैत्रीची थाप देण्यासाठी ही सुद्धा ही भेट जी आहे ती असू शकते.
हम्म हम्म एक्झॅक्टली. अगदी. मी प्रणाली तुला अगदी हाच प्रश्न विचारणार होते की एक मित्र दुसऱ्या मित्राला भेटायला गेलेला आहे पण निवडणुकांविषयी त्याला गळ घालू शकतो, असं काही घडू शकतं का?
हे नाकारता येत नाही आपल्याला. मी जसं म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्थानिक प्रश्नांवर लढल्या जातात आणि त्यामुळे प्रत्येक भागातली प्रत्येक शहराची वेगवेगळी परिस्थिती असते. मनसेचा काही महानगरपालिकांमध्ये काही क्षेत्रांमध्ये खूप चांगला जोर आहे. आपण जर महा महापालिका सांगायचं झालं तर पुणे महापालिका असेल, नाशिक महापालिका असेल, त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका असेल, या महानगरपालिकांमध्ये मनसेचा चांगला जोर राहिला आहे. एकेकाळी सत्तावीस नगरसेवक मुंबई महानगरपालिकेमध्ये मनसेचे होते, तर नाशिक महानगरपालिकेवर मनसेचा झेंडा होता. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मनसेची जी पिछेहाट होती आहे त्या पिछेहाटला सावरण्यासाठी मैत्रीचा हात raj thackeray यांनी पुढे केला आणि तो जर देवेंद्र फडणवीसांनी आजच्या भेटीदरम्यान स्वीकारला तर हे नाकारता येत नाही. मी म्हणत नाही की आजच सगळ्या कुठल्या महानगरपालिका त्या मध्ये आपण एकत्रित जावं या संदर्भातली सगळी चर्चा अंतिम होईल, परंतु जे जो दुरावा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागल्यामुळे मनसेमध्ये निर्माण झालेला आहे तो दुरावा दूर करण्यासाठी ही भेट महत्त्वपूर्ण ठरू शकते.
हम्म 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 आज धन्यवाद प्रणाली, माहिती दिलीस त्याबद्दल. आणि आपण बघतोय ही दृश्य की काही क्षणामध्ये शिवतीर्थामधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ताफा बाहेर पडू शकतो. अकरा वाजताचा त्यांचा पुढचा कार्यक्रम आहे, तो शिवाजी पार्क परिसरातच आहे. ते त्या कार्यक्रमाला पुढे प्रस्थान ठेवतील.